ब्रह्मवादिनी सखी मंच सोलापूर शाखेतर्फे उत्तर कसबा येथील जुन्या विठ्ठल मंदिरात सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
ब्रह्मवादिनी सखी मंच सोलापूर शाखेतर्फे जुने विठ्ठल मंदिर उत्तर कसबा इथं सामूहिक अथर्व शीर्ष पठणाचं आयोजन मोठ्या श्रद्धा भक्तीनं करण्यात आलं. या उपक्रमाला सुमारे दीडशे महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. डॉक्टर श्रुतिश्री वडकबाळकर यांनी ब्रह्मवादिनी आणि स्त्री संस्कृती या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान दिलं. या कार्यक्रमासाठी जुने विठ्ठल मंदिर समितीचं विशेष सहकार्य लाभलं. यामध्ये डॉक्टर एकता कुलकर्णी, स्वाती जोशी, डॉक्टर श्रुतिश्री वडकबाळकर, नेहा कुलकर्णी, अनिता कुलकर्णी, संजीवनी जोशी, अंजली कुर्डुकर, दीपाली भंडारी, मीनल बोराळकर, रुची गोळवलकर, शिल्पा जोशी, वंदना जोशी यांचा सहभाग होता.
चौदा वर्षी पहिलं मूल झालं, सोळा वर्षी दुसरं मूल झालं, अठरा वर्षाची गरोदर होती. घरात सासू, दीर, जाऊ, नवरा शेतात रा- राहायचा. येऊन सांगितलं त्या नवऱ्याला सासूने, हे पोटातलं मूल तुझं काही दिसत नाही आम्हाला, तुझी बायको चांगली नाहीये. कारण का तर तिला लिहिता वाचता येतं, ती काय वाचते की काय लिहिते की चांगल्या चालीची नाही. नऊ महिन्याच्या सिंधुताई सपकाळला नवऱ्याने इतकं मारलं आणि घराबाहेर काढलं. रात्री गोठ्यात झोपली, कधी बाळंतीण झाली माहीत नाही. उठून सकाळी जाग आली तर गाय तिच्या अंगावर अशी उभी होती आणि ती खाली नाळ सुद्धा कापली नाही, लेकरू खाली पडलं होतं. घरात कुणी घ्यायला तयार नव्हतं.
ज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वजगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वजगदिदं त्वयि निवेशति, सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिराणि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः।